100% यशस्वी व्हा. परीक्षा, मुलाखत आणि स्पर्धा परीक्षांसाठी Powerful Affirmations. आता डोळे बंद करा. हळूवार खोल श्वास घ्या. श्वास आत आणि बाहेर. तुमचं मन आता शांत होत आहे. तुमच्या पुढे यश, आत्मविश्वास आणि प्रेरणेचा प्रवास आता सुरू होत आहे. मी शिकण्यासाठी तयार आहे. माझं लक्ष एकाग्र आहे आणि मी प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवतो किंवा ठेवते. माझं मन शांत, स्थिर आणि सकारात्मक आहे. मी आत्मविश्वासाने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतो किंवा देते. मी माझ्या तयारीवर पूर्ण विश्वास ठेवतो किंवा ठेवते. मी प्रत्येक दिवशी मी जास्त हुशार आणि तयार होत चाललो किंवा चालले आहे. माझ्या परीक्षेचं यश आता माझ्या दिशेने येत आहे. मी जे काही शिकतो किंवा शिकते ते सहज लक्षात राहतं. मी परीक्षेच्या दिवशी 100% आत्मविश्वासाने उत्तरं लिहितो किंवा लिहिते. मला माझ्या बुद्धीवर आणि अभ्यासावर पूर्ण विश्वास आहे. कल्पना करा, तुम्ही परीक्षेच्या हॉलमध्ये आहात. तुमच्या हातात पेपर आहे. प्रत्येक प्रश्न वाचल्यावर तुमच्या मनात उत्तर आपोआप येतंय. तुमचं मन शांत आहे. तुमचा हात उत्तरं सहज लिहितो आहे. बाहेर निघताना तुमच्या चेहऱ्यावर यशाची चमक आहे. माझं ध्येय स्पष्ट आहे. मी यशस्वी होणारच. माझा अभ्यास वेळेवर पूर्ण होतो. माझी स्मरणशक्ती दिवसेंदिवस वाढत आहे. मी प्रत्येक पेपरला उत्तम प्रकारे सामोरं जातो किंवा जाते. यश माझं आहे. माझ्या जीवनात संधीच संधी येत आहेत. मी धैर्याने आणि संयमाने पुढे चाललो किंवा चालले आहे. मी परीक्षेच्या वेळी शांत, तयार आणि सकारात्मक राहतो किंवा राहते.
माझी मेहनत आज फळ देणार आहे. मी माझ्या स्वप्नातली जागा निश्चित मिळवणार आहे. ही Affirmations दररोज ऐका. तुमच्या विचारांची शक्ती बदलते आहे. तुमच्या आत्मविश्वासात वाढ होत आहे. तुमचं यश निश्चित आहे आणि हे यश तुमच्या दिशेने वेगाने येतंय. दररोज ही Affirmations ऐका, मनापासून विश्वास ठेवा. तुमचं यश तुमच्यासाठी वाट पाहत आहे. धन्यवाद.